तर राम राम मंडळी, तर आज निघालो आपण एक साईडवर, सुरूरमध्ये जायचं आपल्याला. एक हॉटेल आहे त्यांचं जरा, म्हणजे आपण कॅमेऱ्याची पण कामं घेतो. तर काय विषय झाला, त्यांचं कॅमेरा थोडंसं कनेक्टर वगैरे खराब झालेले आहेत आणि हार्ड डिस्कचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. तो आता सॉल्व करा आपल्याला जायचं सुरूरला. तर इथनं आपण म्हणजे डबी न्यायला येईल किंवा आपण डायरेक्ट भुईंजमध्ये जाऊन थांबायचं, मग तिथनं जाऊया. पप्पांना एक गाडी लागते, त्यामुळे गाडी आपली एक दुसरी तुम्हाला दिसत असेल तिकडे समोर, ती बंद पडली, ती लवकर लवकर नीट करूया, म्हणजे आपल्याला जायला यायला ओके. आणि चला आता जाऊया आपण साईडवर. तर आत्ता जस्ट आम्ही निघालेलो आहे गावातनं, निर्म्यावर निघालो. आज निर्म्या मला नेऊन वाईट सोडेल, तिथनं डबीनं आम्ही आता सुरूरला. उलटं पालटं नियोजन आमचं असतं कायम, त्यामुळं गोळ होतो. निर्म्या मग कसं वाटतं तुला माझ्यावर आज आल्याबद्दल, का मी समोर आल्याबद्दल?
लय भारी वाटतं.
लय भारी वाटतं. निर्म्याची हवा लय वेगळी, निर्म्या सर आहे.
नाही बाबा, नाही बाबा, नाही बाबा, नाही बाबा.
घरी घरी सांगायचं कुठं सर आहेस पण
रापीड रापीड.
रापीड. तर चला जाऊया आता वाईट आपण थोडंसं वाईट जाऊया. तर आता आम्ही आलेलो वाईट, जरा कॅमेराचा बॉक्स आणि कनेक्टर घ्यायचं, कनेक्टर घेऊ. आता डबी पण भेटलाय आणि डायरेक्ट सुरूरला जाऊ. हे बघा इथनं आपण कनेक्टर आणि कॅमेरा बॉक्स घेतलं. तर आता आम्ही जस्ट सुरूरमध्ये पोहोचलो राजगड हॉटेलवर. तर इथला मेंटेनन्स आहे. डबीला जमतं कॅमेराचं, मला काय जमत नाही. <laughs> डबी सांग का असतं कॅमेरामध्ये?
काय असतं सगळं <clears throat> माहिती आहे तुला आता.
कॅमेरा काय व्हिडिओ दिसतो काय असतं सांग की डायरेक्ट तू पण लय कोड्यात नाही पडायचं. तर आता आम्ही तर थोडंसं मेंटेनन्स आहे कॅमेराचा, तर मला घ्यायला लागला, थोडंसं मेंटेनन्स करू आणि अजून इथे 2-3 ठिकाणी काम आहे ती पण बघूया आणि आपलं निघूया. तर बघा आम्ही सेकंड फ्लोअरवर आलोय, इथल्या कॅमेराचं काम करायचं आहे, म्हणजे त्याला बॉक्स टाकायचा आहे. तर आता बॉक्स टाकूया आणि परत आणखीन 2-3 तिकडे आहेत, ती पण तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. हा याला यांचं म्हणजे हॉटेलवाल्यांचं मेंटेनन्स असतं भरपूर, पण कमी पैशात करून देणारे माणसं ह्यांना लय भेटतात आणि गोडा लावणारे पण लय भेटतात. त्यामुळे कमी पैशात काम करून कधीच घेऊ नका असं तर माझं म्हणणं आहे. जास्त पैसे जाऊन दे, कारण पैसा सगळ्यांकडे यायला लागलाय आणि जायला पण लागलाय, त्यामुळे काय विषय नाही. तर पब्लिक विषय असा झालाय, तर ह्यो कॅमेरा आम्ही इथला वरचा काढलेला आहे. इथं आम्हाला बॉक्स टाकायचा, पण ह्या शिडी इथं एवढाच अंतर आहे, शिडी पण बसेना आणि मापात पण नाही. ह्याला हाईट बघा केवढी, ना म्हणत ह्याला 20 एक फूट हाईट असेल, तर त्या 20 एक फूट हाईटवर चढायला आपल्याला मोठी शिडी पाहिजे आणि इकडून व्यवस्थित बसणार त्याशिवाय म्हणजे इकडून वर चढीन आपण, इकडून जाऊ आपण व्यवस्थित वर चढीन तर वर कॅमेरा व्यवस्थित बसत नाही, तर इकडून कसं पण आडग्यात गेलो ना आपण तर जागा पूर्णच वर चढायला. त्यामुळे आता तिकडून डबी बघायला गेला, शिडी आहे का, शिडी आणायची आणि कॅमेरा बसवायचा नसेल तर मग पुढच्या पिल्याला डायरेक्ट दोन्ही कॅमेरा आत टाकूया आणि निघूया. हा ही मोठी शिडी आणली आपण, पण ही शिडी पण काय पुरायचं संघर्ष दिसेना मला. पण आता काय पर्याय नसल्यावर काहीतरी पर्याय काढावा लागतो, त्यामुळे आम्ही काय खचणाऱ्यातलं नाही, त्यामुळं काय ना काहीतरी पर्याय काढणार आणि कॅमेरा बसवूनच घरी जाणार. बघा आता अप्रीज आहे अजून पण लय वर जायचं, म्हणजे अख्खा माणूस वर 5 फुटाचा बसेल एवढी जागा आहे, पण हात तर पुरलं पाहिजे असं नाही. शेडची बेकार आहे. तर आता आतमध्ये आम्ही आलोय DVRची इथे कनेक्शन बघायला. हे बघा इथे कॅमेरा दिसतात, डबी कनेक्शन मारतोय. डबी यातलं कळतं, आपल्या यातलं काय एवढं कळत नाही. डबी कॉन्ट्रॅक्टर डबी मग काय चाललंय, अनुभव कसा आहे तुझा?
अरे तुटलंय.
हां
हो, माऊस आहे का दुसरं?
माऊस खराब दिसतोय वाटतं.
कसं आहे? तर आता अशा रीतीने आमचं काम पूर्ण झालं आहे. नवी, कसं वाटतं तुला काम झाल्याबद्दल?
काम झालं ना ओके मध्ये.
तर आमचा आता मुहूर्त आहे. आता नवी बोलते ना. आता आमचा मुहूर्त आहे पाचगणीला जायचं. त्यांचा अजून एक पाचगणी हॉटेल आहे, त्यांचा थोडासा मेंटेनन्स किरकोळ कॅमेऱ्याचा, तो पण बघून येऊया. तर चला निघूया. तर हे बघा, आपण ह्या हॉटेलमध्ये पोचलेलो आहे आणि आता आपण आतमध्ये एंट्री करत आहे. त्यांचा थोडासा मेंटेनन्स कॅमेरा असतो, बघूया.
तुमचं ती
हा कॅमेरा पडला सगळे खाली आणि करून टाकू.
अजून एक वायरिंग
हे बघा, इथं आमचं कॅमेराचा झोल चाललाय. बस.
झोल नाही लागा. खरं खरं आहे सगळं.
झोल कुठं कधी काय पण केला, डिस्प्ले स्क्रीन गेली घ्यायची. बाहेरचं घेऊ. तर चला, आतमध्ये थोडंसं आपण काम बिम बघितलं आता हॉटेलमध्ये कॅमेराचं पण आणि आपल्याला म्हणजे इलेक्ट्रिकचं पण देऊन टाकतो. तर कसं थोडंसं बोलून घेतलं पाहिजे आणि आपलं काम करणं महत्त्वाचं आहे, पैसे कमवणं महत्त्वाचं आहे. दुनियेत सगळ्या माणूस पैसे कमवायला आलेला आहे. तर आता थोडंसं काम बघूया, त्यांना थोडंसं कोटेशन देऊया आणि शेटला फोन लावूया आणि निघूया. हे बघा, सपोर्ट करायला खाली नेऊन बघायचं आपल्याला, म्हणजे वर महाबळेश्वरमध्ये सपोर्ट होत नाही पाचगणीत, त्यामुळे वाईट नेऊन सपोर्ट करायचा आहे. तर चला, अशा रीतीने आमचं आता सगळं वाई महाबळेश्वर पाचगणी काम झालेलं आहे. आम्ही निघालो घराकडे. आता घराकडे जायला गाडी नाही, निर्म्या येणार जिम करून. मग आता जाऊया जल्ल्याच्या टू व्हीलरवर बसून. जल्ल्या कंपनीला सुटलाय. तर जल्ल्या इथल्या स्टॉपला येणार आहे, त्यासाठी आपण थांबलोय. दिसली का नाही बघा तू. जल्ल्या आला की जल्ल्याची व्हिडिओ तुम्हाला जल्ल्या दाखवतो. जल्लीन
आज नाही आला नाही.
हे बघा जल्ल्या. जल्ल्या मग कुठे गेलता?
The next day.
तर मंडळी, कालचा व्हिडिओ, काल म्हणजे आम्ही इथनं पाचगणीला गेलो आणि परत येताना खूप अंधार झाला, त्यामुळे त्या गडबडीत आपण व्हिडिओ बनवला नाही. तर कसं होतं माहिती आहे का, कधी कधी आपण काम घेतो उगतं आणि काम माणसाला म्हणजे सांगताना माणूस कमी काम सांगतो, म्हणजे हे करायचं ते करायचं. समजा 10 कामं त्यानं सांगले 10 ठिकाणची, कधी मग 12 होणार, कधी 13 होणार, त्या मग आपल्या अंगावर पडतं, असा विषय होतो. मग काय आलं, कधी कधी कसा विषय असतो, दुसरी गोष्ट म्हणजे तर आपण काम घेतो, म्हणजे समजा आता हाईटचं काम असेल ना तर त्याचं रेट वेगळं असतात आणि खालचं काम असेल तर त्याचं रेट वेगळं असतात. म्हणजे हाईटच्या कामाला माणसं जास्त लागतात, त्यामुळं हजेरी मजुरी जास्त जाते, तर आणि वेळ पण त्या कामाला जास्त जातो, तर त्यात बार्गेनिंग करता येत नाही. कधी कधी अंगावर घेऊन पडतं काम, त्यामुळं विषय आपल्या अंगलट येतो. तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही रेटमध्ये बार्गेनिंग पहिली गोष्ट करत नाही. जसं की आपला रेट चाललेला असतो त्या रेटनं आपण घेतो. म्हणजे एकतर माणसाला आम्ही असं सांगत नाही की समजा 250 रुपये आमचा रेट चालू आहे तर आम्ही त्यांना कधी 280ने सांगत नाही, डायरेक्ट 250 तर 250 सांगतो. त्यामध्ये आम्ही 0 रुपये पण बार्गेनिंग करत नाही, कारण कसं असतं आपण जेवढं बोलतो तेवढंच काम करतो. आणि विषय महत्त्वाचा म्हणजे क्वालिटीचा. पैसे तर सगळीच कमवतात आणि क्वालिटी काय सगळी देत नाहीत, क्वालिटी आपण देणं गरजेचं असतं. आपण त्या कामाला क्वालिटी देतो. माणसं काय कमी रेटनं कामं ओढून घेतात, पण आम्ही क्वालिटी देऊन कामं ओढून घेतो, हे लक्षात असू दे. तर व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुमची कुठं काय काम असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर मला टाका आपल्या कमेंट्समध्ये आणि नाव गाव सांगा, म्हणजे आपण कॉन्टॅक्ट करू. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत केली जय हिंद.